नरेंद्र मोदी दोन हजार सत्तावीस ला राष्ट्रपती पदाचे उमेदवार असतील, माजी खासदार कुमार केतकरांचा मोठा दावा. मनोज जरांगेंची आजपासून शांतता रॅली, सरकारला दिलेली तेवीस जुलैपर्यंतची मुदत संपायला अवघे सात दिवस. रवींद्र वायकरांना मुंबई पोलिसांनी क्लीन चिट, भूखंड घोटाळा प्रकरणात गैरसमजातून गुन्हा दाखल झाल्याचा अहवाल. तर विजय मिरवणुकीत आठ लाख क्रिकेटप्रेमी, अपेक्षेच्या तिप्पट गर्दी, पोलीस रेल्वे पोलीस रेल्वे पोलिसांची तारांबळ. विधानसभा निवडणुकीत छोट्या पक्षांनाही जागा, महाविकास आघाडीच्या बैठकीत निर्णय. तर वसई ठाणे भुयारी प्रवास भुयारी मार्ग उत्तन रस्त्याच्या वीस हजार कोटींच्या प्रस्तावास मंजुरी. तर विधान परिषद निवडणूक अटळ, कोणत्या उमेदवाराकडून माघार नाही, अकरा जागांसाठी बारा जण रिंगणात. पीक विम्यासाठी दहा हजार शेतकऱ्यांकडून सरकारची दिशाभूल, नदीपात्रात केळीची लागवड केल्याची खोटी माहिती. परीक्षांमध्ये गैरप्रकार करणाऱ्यांना तीन ते पाच वर्षे तुरुंगवास, पेपर फुटी अन्य बाबी रोखण्यासाठी सरकारच्या उपाययोजना. तर शेतकऱ्यांसाठी मोफत वीज योजना कायमचीच, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही.